शेतकऱ्यांचे दावे फेटाळल्यामुळे पीक विमा कंपनीसह बेजबाबदार कर्मचारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या प्रमुख मागणीसह तहसील कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन सुरू करून पीक विमा कंपनी विरोधात चार तास घोषणाबाजी करण्यात आली आणि झोपलेले प्रशासन जागी झाले. त्यानंतर तहसीलदार विद्याचर कडवर साहेब, तालुका कृषी अधिकारी बाळराजे मुळीक साहेब यांनी आंदोलना ठिकाणी येऊन आंदोलनाची दखल घेऊन दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत पीक विम्याची रक्कम संबंधित शेतकरी यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. तसेच चोलामंडल पीक विमा कंपनी आणि बेजबाबदार कर्मचारी यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे असे लेखी आश्वासन तहसीलदार कृषी अधिकारी यांनी दिले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष अनिल शेळके पाटील, शहर अध्यक्ष शशांक महादाणे, तालुका सचिव गोपाल सिंग राजपूत, तालुका संघटक शंकर मतसागर, तालुका उपसंघटक सचिन शेजवळ, तालुका उपाध्यक्ष अशोक पवार, तालुका उपाध्यक्ष संतोष सोनवणे, तालुका उपाध्यक्ष सांडू सुरे, तालुका उपाध्यक्ष अशोक जाधव, शेतकरी सेना जिल्हा उपाध्यक्ष संतोष खेळवणे, शेतकरी सेना तालुका अध्यक्ष संदीप देवरे, शेतकरी सेना तालुका सचिव योगेश पवार, सर्कल अध्यक्ष शरद मोरे, सर्कल अध्यक्ष कृष्णा जाधव, महाराष्ट्र सैनिक सागर नेमसे, योगेश पल्लाटे, विजय डोहाळे, विजय हडोळे, अक्षय हडोळे, प्रीतम देठे, कृष्णा अकोलकर, संजय इंगळे, गणेश राठोड, शेषराव पवार, किसन जाधव, अनिल रमणे, रामेश्वर पवार, प्रवीण पवार, किरण राठोड, निलेश चव्हाण, किरण जाधव, प्रल्हाद चव्हाण, जीवन राठोड, दादा भवर, पांडुरंग चव्हाण, सचिन मोठे, बंडू भवर आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Suryavarta news, Kannada.
Maharashtra. आपण चार सात दोन हजार चोवीसला तहसीलदार, कृषी विभागीय अधिकारी, उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं होतं. कन्नड तालुक्यामध्ये एकाहत्तर हजार शंभर दावे पीक विमा कंपनीने रद्द केले. ते दावे तातडीनं मंजूर करून शेतकऱ्याला न्याय द्या, शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दे करा. आणि जे कंपनीने दावे रद्द केले, जे त्याचे बेजबाबदार कर्मचारी आहे त्यांच्यावर शेतकऱ्याचं नुकसान केल्या प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणी आपण चार तारखेला प्रशासनाला निवेदन दिलेले आहे. परंतु शासनाने कुठली दखल न घेतल्यामुळं म्हणून आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अर्धनंग आंदोलन कृषी कंपनी विरुद्ध करीत आहे. आपली मागणी का जोपर्यंत गुन्हे दाखल होते कंपनीवर आणि बेजबाबदार कर्मचाऱ्यावर तोवर लोक आमचं आंदोलन थांबणार नाही. दुसरी मागणी, शेतकऱ्याचे दावे तातडीनं मंजूर करा. आणि पीक विमा कंपनीचा करायचं काय? एकाहत्तर हजार शेतकऱ्याचे दावे रद्द करणारे कंपनी विरुद्ध गुन्हे दाखल. एकाहत्तर हजार शेतकऱ्याचे दावे रद्द करणारे कंपनी.
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.